नमस्कार. आपल्या चातुर्मास अभिवाचन उपक्रमामध्ये आज शरण समर्था जाऊ या माझ्या भक्ती कविता संग्रहातील दोन रचना मी आपल्यासमोर सादर करतोय. पहिलं आहे श्री विठू माऊली. तुळशी हार हाती होते, तुळशी हार हाती होते, भक्त दर्शना उभे होते. तुळशी हार हाती होते, भक्त दर्शना उभे होते. हरिदर्शन व्हावे आता, भावमनी दाटले होते, भावमनी दाटले होते. दोन हात कटेवरती, उभा हरी विटेवरती. दोन हात कटेवरती, उभा हरी विटेवरती. मस्तक ठेविता चरणी, डोळियांच्या काठी आले पाणी, डोळियांच्या काठी आले पाणी. चंद्रभागेच्या वाळवंटी, कळस मंदिराचा पाहतो. चंद्रभागेच्या वाळवंटी, कळस मंदिराचा पाहतो. आठवती संत सकल, हरिनाम हुंकार येतो. आठवती संत सकल, हरिनाम हुंकार येतो. विठू माऊलीच्या दर्शना पंढरपुरा की आलो. विठू माऊलीच्या दर्शना पंढरपुरी की आलो. चरणी टेकूनी माथा, चरणी टेकूनी माथा, ताप व्याप ठेवून आलो, ताप व्याप ठेवून आलो. पांडुरंग पांडुरंग. दुसरी रचना आहे सद्गुरूंचे भावरूप. अक्कलकोटी येण्या दर्शना, भक्त करीती मन संकल्प. अक्कलकोटी येण्या दर्शना, भक्त करीती मन संकल्प. परी कधी चुकता संकल्प, स्वप्नात देती समर्थ दर्शन, स्वप्नात देती समर्थ दर्शन. येतो सज्जन गडावरी आम्ही, घेण्या हो तुमचे दर्शन. येतो सज्जन गडावरी आम्ही, घेण्या तुमचे हो दर्शन. बोध घेऊनी उतरतो खाली, कैसे करावे मना सज्जन, कैसे करावे मना सज्जन. शेगावी गजानन समर्था, शेगावी गजानन समर्था, भक्तांचा सागर असतो. जय गजानन जय घोष, आनंद सागरी उसळतो, आनंद सागरी उसळतो. अवघे सारे असती की हे, अवघे सारे असती की हे, सद्गुरूंचेच भावरूप. अवघेच सारे असती की हे, सद्गुरूंचे भावरूप. जैसे भावे जयाच्या मानसी, जैसे भावे जयाच्या मानसी, तैसे दिसे सद्गुरु रूप, तैसे दिसे सद्गुरु रूप. सद्गुरु महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा चातुर्मास अभिवाचन संकल्प आपल्याला कसा वाटतोय? आपले अभिप्राय कॉमेंट जरूर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सद्गुरू स्वामी समर्थ. जय.